ह्या लोकांना करंगळी दिली की ते मुंडकं पकडतात, मुंडकं दिलं तर खांद्यावर बसतात आणि खांद्यावर बसले तर तुमच्या कानात मुततात. हे संग्राम जगताप नगरचे आमदार संग्राम जगतापांचे विधान आले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये गदारोळ माजला. गदारोळ कुणाचा माजला, काय माजला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण इथे संग्राम जगताप खरंच चुकले का? संग्राम जगतापाविरोधात जो नगरच्या मुस्लिमांनी जो खोडेकरूपणा केला आहे, आता तुम्हाला त्यांचे पण काही वक्तव्य ऐकायला हवे की कशा प्रकारे Muslim समाज हा काड्या करण्याचं काम करतो. <clears throat> तुम्हाला आठवत असेल, अहिल्यादेवीच्या नावाने Ahmednagar चं नामांकन झालं, ahilyadevi nagar. त्यानंतर सुद्धा काही Muslim कंठक तिथे Ahmednagar चंच नाव लावतात. त्यानंतर तुम्ही काल परवा ऐकलं असेल, त्यांच्यामध्ये एक <clears throat> महिलांनी एक स्टेटमेंट दिलं. ते स्टेटमेंट कसं होतं की संग्राम जगताप तर ठीक आहे, त्यांनी तर स्टेटमेंट दिलं, पण जे आमच्या मतांची भीक घेऊन निवडून आलेला निलेश लंके चूप काय? मित्रांनो, वोट घेण्याचं वोट घेण्याचे तुम्हाला परिणाम पण द्यावे लागतात, तुम्हाला रिझल्ट पण द्यावे लागतात. Nothing is free, free काहीसुद्धा नसतं. आता संग्राम जगताप हे सुद्धा एकेकाळी सेक्युलर समजले जायचे आणि Muslim हा त्यांचा बांधील मतदार समजला जायचा. तर नेमकं असं काय झालं की संग्राम जगतापाचा मोह सुटला आणि Muslim समाजाविरुद्ध जाऊन ते कट्टर हिंदुत्ववादी स्वतःला प्रे दाखवू लागले. तुम्हाला माहिती असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये sujay vikhe यांचा पराभव झाला आणि तेव्हा Muslim समाजाने भरभरून भरभरून मतं हे निलेश लंकेच्या पारड्यामध्ये टाकले. त्याचा परिणाम असा झाला, जगताप संग्राम जगतापांना तेव्हासुद्धा वाटलं की महाराष्ट्रामध्ये काही वातावरण असेल पण आपली जी कनेक्टिव्हिटी आहे, आपले जे संबंध Muslim समाजाची आहे, त्या संबंधाच्या भरवशावर तरी Muslim समाज हा सुजय विखेंना मतदान देईल. पण मित्रांनो, यू पीमध्ये एक कहावत आहे, पहिले अपना भाई फिर जो भाजपा हराई फिर सपाई. Muslim समाज हा कोणाचाच नसतो. Muslim समाज हा फक्त आणि फक्त हिंदू धर्माविरुद्ध बोलणाऱ्यांचा आणि bjp ला जो पराभूत करू शकेल त्याच्या बाजूने आपलं मत टाकतो. डेव्हलपमेंट, प्रगती, शाळा, हॉस्पिटल या गोष्टींचं त्यांना काहीही घेणं देणं नाही. त्यांना तुम्ही पी एम हाऊस, तुम्हाला माहिती असेल तर युपीच्या एका गावामध्ये जवळपास चारशे घरं हे पी एम आवास योजनेअंतर्गत मुस्लिमांना मिळाले, पण त्या चा त्या गावातून bjp ला शून्य मतदान आलं मित्रांनो, शून्य. याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की किती फंडामेंटलिस्ट आणि कट्टरपंथी Muslim समाज आहे, जो त्यांच्या धर्मगुरूने किंवा त्यांना जे आदेश आलेत की या माणसाला किंवा या पार्टीला वोट करू नये, त्याच्या विरुद्ध वोट करतात. स्ट्रॅटेजिक वोटिंग हे Muslim करतात. तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्रातला एक मतदारसंघ जिथे bjp नव्वद हजार मतांनी समोर होती, फक्त एक मतदारसंघ मालेगावला लागला आणि नव्वद हजाराची लीड काटून पाच हजाराने महाविकास आघाडी म्हणजेच उबाठाचा खासदार जिंकला.
मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हेच की संग्राम जगतापांचा मोहभंग हा लोकसभेच्या निवडणुकामध्ये झाला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागला. संग्राम जगतापांना वाटलं की चला लोकसभेच्या वेळेस निवडणुकीच्या वेळेस वारं वेगळं होतं, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पाहिजे नसतील. पण जेव्हा विधानसभेचं प्रकरण येतं किंवा जेव्हा विधानसभेचा विषय येतो तेव्हा जे लोकल संबंध राहतात ते महत्त्वाचे असतात. पण तेव्हासुद्धा संग्राम जगतापांना मोहभंग झाला आणि Muslim हे त्यांच्या विरोधात जे खडे उभे होते त्यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळं नगर जिल्ह्यामध्ये जे काही संग्राम जगतापांनी, सुजय विखेंनी Muslim समाजासाठी केलं, Muslim समाजांनी त्यांना फाट्यावर मारलं. Muslim समाज म्हणला, अरे भाई तू कितना भी कर, हम वोट उसको ही देंगे जो bjp के खिलाफ होगा, तूने हमारे लिए कुछ भी किया हो, हमको कोई लेन देन नहीं. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की संग्राम जगतापांचं बयान, पण याबरोबर Muslim समाजातील जे कट्टरपंथी आहेत त्यांचे स्टेटमेंट तुम्ही ऐकत नाही का? Abu azami जो एकटा एक आमदार आहे त्याचं स्टेटमेंट काय की वारी याच्यामुळे रस्त्यावर गर्दी होते, मग नमाज पडताना गर्दी होत नाही का? इम्तियाज जलील साहेब काय बोलले हे तुम्हाला माहिती नाही का? त्या महिलांचा आता स्टेटमेंट की हमारे भीख से जो नीलेश लंके चुन के आया है वो क्यों चुप है. मित्रांनो, यावरून लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये असो की भारतामध्ये असो, अजूनही स्वतःला टिपू सुलतानची अवलाद समजून घेणारे काही लोक भारतात राहतात, महाराष्ट्रात सुद्धा राहतात. औरंग्या जो औरंग्या होता, आक्रांता होता, त्याला स्वतःचा बाप समजणारे सुद्धा महाराष्ट्रात राहतात. जे नावं चेंज झाले, छत्रपती संभाजीनगर असो, औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं, Ahmednagar चं नाव अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने ठेवण्यात आलं, पण त्या नावाला न मानणारे सुद्धा कट्टरपंथी महाराष्ट्रात आहेत. याचा अर्थ काय? औरंगाबाद म्हणजे औरंगजेब आणि तुमचा संबंध काय? औरंगजेब हा तर भारतातला सुद्धा नव्हता, त्यानंतर तुमचा संबंध काय? बाबरची अवलाद स्वतःला म्हणणारे, अहो बाबर अफगाणिस्तानचा होता, तुमचा आणि त्याचा संबंध काय? ह्या गोष्टी सांगाल का मित्रांनो? संगदा sangram jagtap लेट आले पण थेट आले. मित्रांनो, डोळे हे एक प्रत्येकाचे एक दिवस उघडणारच, लक्षात ठेवा. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी एकोणतीस पर्सेंट वोट घेऊन फुल मेजॉरिटीने आले होते. आज मुस्लिमांची पॉप्युलेशन भारतामध्ये चौदा ते पंधरा टक्के, सोळा टक्के, सतरा टक्के आणि दोन तीन जे रोहिंग्यासारखे जे इल्लिगल भारतामध्ये शिरून राहतात, मतदान करतात आणि त्याला टी एम सी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, जितुद्दीन असेल, असे लोक जे सपोर्ट करून लोकांमध्ये मिसळवतात ते भारतासाठी धोका आहे मित्रांनो. हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.